जय भीम, जय संविधान. आज या ठिकाणी येण्याचा विषय असा आहे, मुळात सायंकाळी 6 वाजता राळेगाव या ठिकाणी मनुस्मृती दहन हा भीम टायगर सेनेच्या वतीने त्या ठिकाणी फार मोठा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्त संबंध महाराष्ट्रभर आणि भारतभर सुद्धा भीम टायगर सेनेच्या वतीने एक संविधानाच्या बाबतीत जनजागृती करण्याची मोहीम मी हाती घेतलेली आहे. कारण त्याचं सर्वात मोठं कारण 2014ला आपल्या देशामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार स्थापन झालं. त्या अगोदरचा विषय असा होता की लोक संविधानावर टीका करायचे, संविधानाच्या विरोधात बोलायचे. परंतु फरक असा होता की जी लोक संविधानाच्या विरोधात बोलायचे, संविधानाला टार्गेट करायचे, ती लोक संविधानिक पदावर बसलेली नव्हती. परंतु जेव्हा मोदींचं सरकार आलं, त्यानंतर जी लोक संविधानाचा आधार घेऊन संविधानिक पदावर बसली, तीच लोक संविधानाला टार्गेट करत आहेत. एक्झाम जर द्यायचं झालं तर आपल्या सर्वांना माहीत असेल, 2019ला तत्कालीन खासदार साक्षी महाराज होते, त्यांचं एक स्टेटमेंट होतं की 2024 नंतर या देशामध्ये निवडणूक होणार नाही. आता त्यांचं हे बोलणं म्हणजे संविधानात जे बेसिक स्ट्रक्चर आहे, 24 एप्रिल 1973ला केशवानंद भारती प्रकरणात सुप्रीम कोर्टाचे जे SM Sikri आणि 13 जजच्या खंडपीठाने जो निर्णय दिला की बेसिक स्ट्रक्चरला हात लावता येत नाही आणि इलेक्शन हा बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. म्हणजे डायरेक्ट एका खासदाराने जे संविधानिक पद आहे त्यांनी संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरवर हल्ला करण्याचं काम केलं. त्यावर मोदी असतील काही बोलले नाहीत. म्हणजे एकीकडे संविधानाला नमस्कार करायचा, नतमस्तक व्हायचं, म्हणजे भावनिक करून लोकांना दिशाभूल करायची आणि त्यांचेच पदाधिकारी जे संविधानिक पदावर बसले आहेत ते संविधानाला टार्गेट करण्याचं काम करतात. मला दुसरं एक उदाहरण आठवलं. 26 डिसेंबर 2017ला तत्कालीन केंद्रीय मंत्री अनंतकुमार हेगडे यांचं कर्नाटकमध्ये एक भाषण झालं आणि केंद्रीय मंत्री म्हणतो की या देशाचं संविधान बदलणं हेच अंतिम ध्येय भाजपचं आहे. कालचं बघूया आपण 2024चं. असे मला अनेक संदर्भ देता येतील. 2024ला एक लाईन फार गाजली बघा आणि त्याच्यावर जवळपास त्याच विषयावर सगळं लोकसभेचं इलेक्शन झालं की त्यांनी हेगडे नावाच्या माणसाने सांगितलं की 400 खासदार आम्हाला द्या, आम्ही संविधान बदलू. त्याच्यावर सुद्धा मोदी काही बोलले नाही. त्यानंतर पंतप्रधानाचे आर्थिक सल्लागार यांनी 14 ऑगस्ट 2023ला एक लेख लिखला the mint नावाच्या पेपरला. त्यात लिहितात ते की आता आम्हाला संविधान बदलावं लागेल.
हेगडे नावाचा माणूस म्हणतो की 400 जागा द्या, आम्हाला संविधान बदलावं लागेल. काल परवाच आपल्या सर्वांना माहीतच असेल, संसदेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं भाषण झालं आणि ते सांगतात की कुछ लोग आंबेडकर आंबेडकर कह रहे, इनकी ये फैशन हो गई है, इतना नाम अगर भगवान का लेते तो स्वर्ग में जगह मिलती. याच्यात दोन गोष्टी आहेत. थोडं जर आम्ही डोक्याला थोडा जर ताण दिला, आम्ही आंबेडकर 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 म्हणणे ही फॅशन झाली, एवढं नाव जर भगवान अर्थात देवाचं जर घेतले तर स्वर्गात जागा मिळते. याच्यात नंबर 1, याच्यात पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा म्हणजे विटंबना झाली. म्हणजे देवापेक्षा बाबासाहेब छोटे आहेत, बाबासाहेबाचं नाव घेतल्याने काही साध्य होणार नाही, त्यासाठी तुम्ही देवाचं नाव घ्या. इथं बाबासाहेबाला कमी लेखण्याचं काम केलं. नंबर 2, ते असं म्हणतात की स्वर्गात जागा मिळेल. स्वर्ग नरक तुम्हाला आपल्या सर्वांना माहित असेल, या गोष्टीने काय देशाचं भलं नाही. अशा गोष्टी संविधानिक पदावर बसलेल्या माणसांनी बोलणं म्हणजे संविधानाचा अपमान आहे. कारण संविधानाचं जे पार्ट 4 आहे, फंडामेंटल ड्युटी आर्टिकल 41, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगलंय की संबंधित सरकार असेल, त्यांचे सहकारी असतील, त्यांचे विचार हे विज्ञानवादी असले पाहिजे, ते विचार देशाला पुढे नेऊ शकतील. म्हणजे संविधानिक पदावर असलेल्या माणसाला संविधानाच्या विरोधात बोलायचं. ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्या बाबासाहेबांचा म्हणजे अपमान कसं होईल, त्याला कसं कमी लेखता येईल हे बोलायचं, म्हणजे जे पोटात आहे ते त्यांनी ओटात आणण्याचं काम केलं. परंतु आपल्या सर्वांना माहीत असेल नसेल, आपल्या देशामध्ये माझ्या अभ्यासानुसार जवळपास 10 धर्म आहेत, 750,000 जाती आहेत, 28 राज्य आहेत, 8 केंद्रशासित प्रदेश आहेत, शेकडो प्रथा परंपरा या सगळ्याला एका जागी गुंफण्याचं काम आपलं भारतीय संविधान करतं. आणि म्हणून आजही जगाच्या पाठीवर आपल्या संविधाना एवढा बोलबाला कुठेही होत नाही. आणि म्हणून या मनुवाद्याला संविधानाला टार्गेट करून परत या देशामध्ये मनुवादी आणायची आणि परत ती एक उतरण तयार करायची आणि बाकीच्या मग एक विशिष्ट वर्ग जर सोडला तर बाकीच्या वर्गाला गुलामासारखी वागणूक द्यायची, हा त्यांचा डाव आहे. आणि तो डाव उधळून लावण्यासाठी भीम टायगर सेनेच्या वतीनं आम्ही ज्याला प्रबोधन यात्रा असंही म्हणता येईल, त्याला संविधानाच्या बाबतीत जनजागृती असंही म्हणता येईल, तो एक आम्ही आता उपक्रम आज तारखेपासून म्हणजे आज जे मनुस्मृती दहन, कारण साहेब तुम्हाला माहीत असेल नसेल, मी एक मनुस्मृतीला अध्याय क्रमांक 8 पान नंबर 251 लिहिलेलं, एक जातीर द्विजातीस तू वाचा दारुण्या क्षिपणू जीवाय प्रापण्या छंद जगणे प्रभोईस. त्याचा मराठी अर्थ मी तुम्हाला सांगतो. इथं विशिष्ट एक जात सोडून बाकीच्या जातीला बोलण्याचा अधिकार नाही.
एक विशिष्ट जात सोडून बाकीच्या जातीने काही चांगलं बघण्याचा प्रयत्न केला, त्याचे डोळे फोडा म्हणून सांगितलं. एक विशिष्ट जात सोडून बाकीच्या जातीने काही चांगलं कीर्तन असेल, भजन असेल, इत्यादी इत्यादी ऐकण्याचा प्रयत्न केला, त्याच्या कानात उकळतं तेल टाकण्याचं त्या संविधानामध्ये लिहिलं, ज्या संविधानाचं नाव होतं मनुस्मृती. पण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सांगतं, भारतीय संविधान भाग 3 फंडामेंटल राईट आर्टिकल 19(1), ज्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतो, मग तो कोणीही असो, इथे भेदभाव नाही. प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा, लिहिण्याचा, वागण्याचा, चालण्या, बोलण्याचा, राहण्याचा अधिकार दिला. त्यालाही डिस्टर्ब करण्याचं काम करायचं, कारण त्याला मनुस्मृतीने सांगितल्याप्रमाणे लोकांना तुही वर्धयत मुख बावरूपात ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रच नित्य वर्तय. म्हणजे इथं ब्राह्मण सोडून बाकीच्याला सगळ्याला गुलामासारखं राहावं लागेल असं त्या मनुस्मृतीमध्ये सांगितलं. परंतु बाबासाहेबांचं संविधान हे जात बघत नाही, त्याचा धर्म बघत नाही, तो प्रत्येकाला माणूस म्हणून बघतं. म्हणून जगाच्या पाठीवर भारताचं संविधान आहे की जे 26 नोव्हेंबर 1949ला संविधान कोणाला अर्पण केलं? आपल्याला केलं, आपण स्वतःप्रती अर्पण केलं. असं जगात कुठेही नाही. आणि मग तेच संविधान जर वाचला, इथला आम माणूस वाचणार आहे. ते जर संविधान वाचलं, इथला पत्रकार वाचणार आहे. ते संविधान जर वाचलं, ओबीसी असेल, ST असेल, सगळ्या जाती धर्माचे वाचणार आहेत. आणि मग ते जर संविधान वाचलं, right to freedom of religion, जो धर्म स्वातंत्र्याचा काय, आज हिंदू धर्म तर आहेच आपला, परंतु बौद्ध, शीख, ईसाई, जैन, पारसी, ज्यू इत्यादी इत्यादी जे धर्म आहेत आर्टिकल 25 नुसार जिवंत आहेत. संविधान बदललं, बाकी सगळे धर्म नेस्त नाबूद होतील. हा डाव सुद्धा या मनुवाद्याचा आहे, भाजप सरकारचा आहे. म्हणून आमचं स्वतःचं मत आहे की संविधान जिवंत राहिलं पाहिजे. संविधान जिवंत राहिलं, सगळे धर्म जिवंत राहतील, इथं प्रत्येकाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य जिवंत राहतील, इथं लोकशाही जिवंत राहील, इथे धर्मनिरपेक्षपणा जिवंत राहील. आणि हे करण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित या ठिकाणी झालेलो आणि आपण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल पुन्हा एकदा मी भीम टायगर सेनेच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष नात्याने मी Dadasaheb Shelke आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सर्वांना जय भीम, जय संविधान, जय भारत आणि थांबतो.